लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्णबधीर मुलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणावे आणि त्यांना इतर मुलांप्रमाणे जगण्याची नवी दिशा मिळावी याकरता सुचेता सौंदाणकर आणि डॉक्टर शंतनू सौंदाणकर यांनी पडसाद कर्णबधीर विद्यालयाच्या माध्यमातून नवा आशेचा किरण निर्माण केलेला आहे. जुन्या सिडकोतील अचानक चौक येथे पडसाद कर्णबधीर विद्यालयाची स्थापना करून विद्यार्थ्यांना खूप मोठा आधार दिला जातोय. पडसादमध्ये विद्यार्थ्यांना उत्कृष्ट शिक्षणाची सोय आणि कर्णबधीर विद्यार्थ्यांना ऐकण्यासाठी आणि बोलण्यासाठी आधुनिक मशीन आणि थेरपी या ठिकाणी दिल्या जातात. त्यामुळे अल्पावधीतच संपूर्ण महाराष्ट्रात पडसादचं नाव अगदी आदरानं घेतलं जातं. पडसाद विद्यालयामध्ये नवनवीन उपक्रम राबवले जातात आणि त्याचाच एक भाग म्हणून 23 तारखेपासून कॉन्क्लिअर इम्प्लांट सेंटर हे सुरू करण्यात आलेलं आहे. सेंटर सुरू होताच 15 कर्णबधीर विद्यार्थ्यांना याचा लाभ देखील मिळायला सुरुवात झाली आहे. कॉन्क्लिअर इम्प्लांट करण्याआधी श्रवण विषयक चाचण्या आणि नंतरचे स्विच ऑन, मॅपिंग, कॉन्क्लिअर इम्प्लांटचे पार्ट्स, स्पीच थेरपी इत्यादी सुविधा यापुढे पडसादमध्ये मिळणार आहेत. सर्व सुविधा एकाच छताखाली मिळत असल्यानं यापुढे पालकांना Mumbai, पुण्याला जायची गरज भासणार नाहीये. त्यामुळे वेळेची आणि पैशाची सुद्धा बचत होणार आहे. तर या संधीचा जास्तीत जास्त पालकांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्रवण आणि वाचा उपचार तज्ज्ञ डॉक्टर शंतनू सौंदाणकर यांनी केले आहे.
नमस्कार नाशिककर. आपल्या सगळ्यांसाठी एक गुड न्यूज घेऊन आम्ही पडसाद केंद्र आपल्या सगळ्यांसमोर येत आहे. याच्यामध्ये जे कॉक्लिअर इम्प्लांट झालेले मुलं आहेत किंवा जे कॉक्लिअर इम्प्लांटचे रेसिपियंट आहेत यांच्यासाठीचं आपण अद्ययावत असं सेंटर पडसादमध्ये आपल्या हक्काच्या ठिकाणी चालू करतो आहोत आणि आज ते आपण इनफॅक्ट चालू पण केलेलं आहे. तर याचा जो लाभ आहे हा मॅक्झिमम पालकांनी आणि जे कॉक्लिअर इम्प्लांटचे रेसिपियंट आहेत त्यांनी घ्यावं. याच्यामध्ये या विद्यार्थ्यांसाठी किंवा या रेसिपियंटसाठी, कॉक्लिअर इम्प्लांट झालेल्या रेसिपियंटसाठी आपण त्यांचं मॅपिंग असेल किंवा त्याचे जे ॲक्सेसरीज आहेत किंवा अगदी ज्यांना इम्प्लांट करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा आपण हे केंद्र जे आहे ते चालू करतो आहोत. मग इम्प्लांटचे जे प्री इम्प्लांट म्हणजे इम्प्लांट होण्याआधीचं जे काउन्सिलिंग आहे किंवा त्याच्या ज्या टेस्टिंग्स आहेत सगळ्या, त्याही आपण इथे चालू केलेल्या आहेत. पोस्ट इम्प्लांट म्हणजे इम्प्लांट झाल्यानंतर जे त्याचं स्विच ऑन आहे किंवा मॅपिंग आहे या संदर्भातल्याही सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण चालू केल्या आहेत. इम्प्लांटसाठी जर कोणाला मदत लागणार असेल तर या दृष्टीनेही आपण बरेच सारे पावलं उचललेली आहेत आणि ती मदतही आपण आता करू शकणार आहोत. तर याचा लाभ मॅक्झिमम जे रेसिपियंट्स आहेत किंवा ज्या लहान मुलांना इम्प्लांट करण्याची इच्छा आहे त्यांनी याचा लाभ घ्यावा अशी मी पडसाद केंद्रातर्फे आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि हे आपलं एक हक्काचं ठिकाण राहणार आहे इम्प्लांटसाठीचं, याची पण सगळ्या नाशिककरांनी नोंद घ्यावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
नमस्ते, माझं नाव भाग्यश्री महेंद्र पाटील. नाशिक येथे पडसाद शाळेमध्ये डॉक्टर शंतनू सौंदाणकर सरांनी कॉक्लिअर इम्प्लांटचं सेंटर चालू केलेलं आहे आणि या सेंटरचा नक्कीच सगळ्यांनी लाभ घ्या. पूर्वी तरी आपल्याला Mumbai वगैरे सारख्या ठिकाणी जर आपल्या काही एक्सेसरीज हव्या असतील कॉक्लिअरच्या तर ते आणायला जावं लागायचं किंवा स्पीच थेरपीसाठी जावं लागायचं, मॅपिंगसाठी जावं लागायचं. परंतु आता या सगळ्या सुविधा नाशिक येथे सुरू झालेल्या आहेत. डॉक्टर आणि मॅडम या दोघंही तळमळीने या मुलांसाठी करतायत, तर त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा. इव्हन आपल्याला स्पीच थेरपी वगैरे त्याच्या संदर्भात काही अडचणी असतील तर इथे येऊन त्या आपण सॉल्व्ह करू शकतो.
मी हारून नबियार खान, नाशिक वडाळा गाव राहतो. आपले माझा मुलगा कॉकलिअर इम्प्लांट होता, हा त्याला एक 10 वर्ष झाले. मी पहिले Mumbai आपल्या मॅपिंगसाठी Mumbai किंवा पुणा किंवा इकडे जायचा. आता नाशिकमध्ये पडसाद शाळामध्ये त्यांनी हे सुरू केलेलं आहे. तर आपल्याला एकदम हे झालं, एकदम खुशी झालेली आहे का आपल्या पहिल्यांदा नाशिकमध्ये आपल्या पडसाद शाळेमध्ये हे सगळं आपले मॅपिंग, स्पेअर पार्ट हे सगळं भेटू लागले आहे आता. तर सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा आणि आपला वेळ पण वाचवायचा.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.